इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
येतो आपल्या Pruthvi graphics चॅनलमध्ये. तर आपण आज बनवणार आहे बाय attitude ट्रेंडिंग इंस्टा ट्रेंडिंगवर. आणि ट्रेंडिंग नावाचं काय माहिती आहे का, टाकली की रील्स व्हायरल होणार. आणि नाव आहे की कधी म्हणजे आपली कधी म्हणजे नवरोबा, ही व्हिडिओ आपण बनवला आहे. ती कसं reels लावा ते मलाही फरक पडत नाही. तर आपण व्हिडिओ लई reels टाकवले कारण माझी परीक्षा होती बोर्डाची 12वीची, म्हणून मी काय विषय घेतला नाही, म्हणून मी व्हिडिओ टाकलो नाही. तर आता इथनं पुढे आपले व्हिडिओ डेली पडते, डेली म्हणजे एक शॉर्ट दोन शॉर्ट पडतात. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करा. त्यावेळेस सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याबरोबर सर्वांनी प्रिय बनवून घ्या. चला पण प्रिय बाबू.
कधी म्हणायची नवरोबा, कधी म्हणायची अब्बी, कॉलवरती 24 तास जेवला का बेबी, कुलूप घालतो मी आणि ती माझी चाबी, बॉस पण म्हणते आता हीच पाहिजे भाभी.
डंगळक मकळक डंगळक मकळक डंग डंग नदनंग डंग.
काय प्रकार?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
जर कुठलं VPN आहे कनेक्ट करून घ्या, त्याला VPN जोडा. नंतर आता capcut application open करून घ्या. capcut application open करून घेतल्यानंतर काय करायचं म्हणून सांगतो. पहिला फोटोप्रमाणे बीट टाकून घ्यायचं, कळलं? मी कसं फोटो दिलं त्याप्रमाणे बीट टाकून घ्यायचं, संपला विषय. पहिल्या फोटोला इथं कोणताही बीट टाकायचा बघा. पहिल्या फोटोला टाकायचा आहे व्हेब्रेटिंग पॅनल्स. इथं कोण टाकायचं, इथं प्लेंटलो 1 2 1 2 1 2 अशा प्रकारे कुठं टाकायचं बघा. मी सांगतो कुठं टाकायचं, इथं इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं टाकायचं. इथं टाकायचं डायनामिक सेकंड इफेक्ट, 100% मला पाठ झाली होई डायनामिक सेकंड इफेक्ट. इथं कोणता टाकायचा बघा, इथं मॅजिकिंग इन टाकायचा, विषय संपला. इथं कोणता टाकायचा बघा, इथं पेस क्रॉप टाकायचं, क्रॉसेस टाकायचं. नंतर इथं कोणता टाकायचं बघा, कॉम्बोमध्ये ट्रेच अँड डिस्पर्ट. इथं टाकायचं कोणता बघा, डायनामिक, बहुतेक डायनामिक सेक 1 टाकायचं आहे. नंतर इथं कोणता टाकायचा बघा, ह्याला जावा, इथं डिस्पर्ट लेफ्ट टाकायचं. नंतर इथं कोणता, मित्रांनो मला कमेंट करून सांगा माझा आवाज क्लिअर येतोय नाही तसं मी अजून जरा इन्क्रीजमेंट करतो असं सांगायचं आम्हाला. डिस्पर्ट इथं पण डिस्पर्ट ट्रेच इफेक्ट. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं पेंडलं 1 2 1 2 अशा वेळी लास्ट फक्त बदलला. इथं कोणता आहे बघा, तर आपल्या इथं आहे फ्लिप बुक इफेक्ट.